नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. दिव्यांग आक्रोश मोर्चाला जतमधील दिव्यांगांचा जाहीर पाठिंबा. आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग, विधवा, वृद्ध, शेतकरी, अनाथ यांच्या विविध मागण्यांसाठी छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयावर दिव्यांग आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून 9 ऑगस्ट 2024 रोजी क्रांती दिनाचे औचित्य साधून या आक्रोश मोर्चामधून विविध मागण्यांसाठी आवाज उठविला आहे. मोर्चाच्या मागण्या: दिव्यांगांना प्रति 6000 रुपये पेन्शन देण्यात यावी. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, महानगरपालिकामध्ये दिव्यांगांना राजकीय आरक्षण देण्यात यावे. भूमिहीन बेघर दिव्यांगांना राहण्यासाठी 1 गुंठा जागा देण्यात यावी. सार्वजनिक ठिकाणे व सरकारी कार्यालय अडथळाविरहित करा. दिव्यांगांची 10 लाखाची आरोग्य विमा पॉलिसी सरकारने काढा. दिव्यांगांना सरकारी नोकरी द्या. दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी जागा द्या. वृद्ध विधवा महिलांसाठी उत्पन्नाची अट 1 लाखापेक्षा जास्त करावी. विधवा महिलांसाठी महामंडळाची स्थापना करावी. दिव्यांगांना लाईट बिल व कर यामध्ये 50% सूट देण्यात यावे. बाजार समिती, सहकार क्षेत्र, साखर कारखाने यांच्यावर किमान एक दिव्यांग प्रतिनिधित्व देण्यात यावे. अशा विविध मागण्यांसाठी आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधव एकत्रित येणार आहेत आणि आपली एकीची ताकद दाखवण्यात यशस्वी होणार आहे. या आक्रोश मोर्चामध्ये काही दिव्यांगांना जाता येत नाही, पण आपण मीडियातून आपला पाठिंबा जाहीर करून आमदार बच्चूभाऊंना पाठिंबा देत आहोत. आपण आज सांगली जिल्ह्यातील जतमधील दिव्यांगांशी संवाद साधत आहोत, तर पाहूयात दिव्यांगांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी सुनील बंडगर, दिव्यांग प्रहार संघटना सचिव. दिनांक 9/8/2024 रोजी बच्चूभाऊंचा संभाजीनगर येथे दिव्यांग हे आंदोलन होणार आहे. त्याला सर्वस्व पाठिंबा जत तालुका दिव्यांग संघटनेतर्फे संभाजीनगर येथे होत आहे, तरी त्यांना पाठिंबा.
नमस्कार, मी राजू वडतिले, जत शहर प्रहार दिव्यांग संघटना अध्यक्ष. उद्या दिनांक 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त संभाजीनगर येथे होणाऱ्या आंदोलनाला बच्चूभाऊंना आमचा जत शहर व जत तालुक्यातील सर्व दिव्यांगांना पाठिंबा आहे. काही कारणात जत तालुक्यातील व जत शहरातील दिव्यांगांना संभाजीनगर येथे जाता आलं नाही, तरीसुद्धा आम्ही जत तालुक्यातील व जत शहरातील सर्व दिव्यांगांना बच्चूभाऊंना पाठिंबा जाहीर करतो मीडियामार्फत.
दिव्यांग प्रहार संघटना वतीनं 9 ऑगस्ट रोजी संभाजीनगर येथे आयोजित केलेल्या सभेमध्ये सर्व दिव्यांग वतीनं आणि प्रहार संघटना वतीनं बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा, जाहीर पाठिंबा, जाहीर पाठिंबा.
अपना भिडू
बच्चू कडू.
अरे अपना भिडू
बच्चू कडू. नमस्कार, मी बंडू भजनावळे, जिल्हा समन्वयक, प्रहार दिव्यांग संघटना सांगली. 9 ऑगस्ट 2024 रोजी क्रांती दिनानिमित्त माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग आक्रोश मोर्चेचे आयोजन केले. त्यांना आमचा प्रहार दिव्यांग संघटनेकडून जाहीर पाठिंबा, जाहीर पाठिंबा. आम्हाला अशा अडचणी आल्या, आम्ही तिथपर्यंत संभाजीनगरला पोहोचू शकलो नाही. अडचणी आल्यामुळं आमचे सर्व दिव्यांग कार्यकर्ते जत तालुक्यातील भाऊंना पाठिंबा, आक्रोश पाठिंबा. अपना भिडू, अपना भिडू. जय प्रहार, जय प्रहार,
जय प्रहार. नमस्कार, मी राज कुलकर्णी, RBN News Marathi कार्यकारी संपादक. आज आपण इथं आलो आहोत. इथं माझ्यासमोर काही प्रहार दिव्यांग संघटनेचे काही पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. त्यांना संभाजीनगरच्या कार्यक्रमासाठी जाता आलं नाही. त्यांच्या काही घरगुती अडचणीमुळे ते जाऊ शकले नाहीत, परंतु त्यांच्या मनामध्ये आपण संभाजीनगरात जावं, आपला मेसेज बच्चू भाऊंच्या पुढे द्यावा असं वाटतंय, परंतु ते जाऊ शकत नाहीत. परंतु मीडियाच्या माध्यमातून त्याने आपला जो पाठिंबा दिलेला आहे तो RBN न्यूजच्या वतीने या ठिकाणी मी त्यांना अशी विनंती करतोय की त्यांच्या मनामध्ये जावंसं वाटतंय परंतु जाता येत नाही, तर त्यांच्या मागण्यासाठी ते आता काय म्हणत आहेत ते पहा.
दिव्यांगासाठी 6,000 महिन्याला पेन्शन झाली पाहिजे.
बरोबर आहे. 6,000 पेन्शन व्हावी असं दिव्यांगाची जी मागणी आहे त्या मागणीसाठी त्यांचा पाठिंबा या ठिकाणी आहेच. त्याचबरोबर
दिव्यांगासाठी घरकुल व्हावं अशी मागणी आहे आपली. 1 गुंठा जागा मिळावी.
बर, 1 गुंठा जागा मिळावी ह्या मागणीसाठी ते देखील या ठिकाणी आपलं मत मांडत आहेत. हा.
दिव्यांगांना व्यवसायासाठी जागा आणि कर्ज उपलब्ध करून द्यावे.
ठीक आहे. म्हणजे व्यावसायिकांना जागा आणि कर्ज देणं अत्यंत महत्वाचं आहे, तरच तो स्वतःच्या पायावर उभा राहू शकतोय. ही या ठिकाणी त्याची मागणी आहे, अत्यंत मागणी रास्त आहे. हा, तुम्हाला काय वाटतंय?
दिव्यांगांना नगरपालिकेचे जे कर आहेत त्या करामध्ये सवलत हवी.
बर, दिव्यांगांना या ठिकाणी घरपट्टीमध्ये 50% सवलत पाहिजे असं त्यांचं मत आहे. त्याचबरोबर अजून तुम्हाला काय वाटतंय?
लाईट बिलामध्ये 50% सवलत हवी.
हा, म्हणजे दिव्यांगांना या ठिकाणी 50% लाईटमध्ये आणि करपट्टीमध्ये देखील या ठिकाणी 50% सवलत पाहिजे असं या ठिकाणी दिव्यांगाचं मत आहे.
आणि राजकीय दिव्यांगांना राजकीय आरक्षण मिळण्यात यावं.
हा, ठीक आहे. म्हणजे जिथं साखर कारखाना असतील किंवा नगरपालिका असेल किंवा अन्य कोणत्याही संस्थांमध्ये दिव्यांगांना आरक्षण मिळावं अशी त्यांची देखील मागणी आहे. आज आपण इथं आला आहोत, जतच्या काही दिव्यांगांच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये काय वाटतंय, त्यांची खतखत सर्व महाराष्ट्रावर पसरावी आणि आपला मेसेज बच्चूभाऊंना या ठिकाणी मिळावा म्हणून मीडियाच्या माध्यमातून ते इथे या ठिकाणी आलेले आहेत. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
अपना भिडू बच्चू कडू, अपना भिडू अपना भिडू जय प्रहार, जय प्रहार,
बच्चू कडू, बच्चू कडू. जय प्रहार, जय प्रहार.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.